माता की, भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे वंदे, भारत माता की, भारत माता की, भारत। वंदे वंदे वंदे, भारत माता की। छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा।
आभार व्यक्त करतो.
पावसाचा आनंद घ्या मनमुराद वस्त्र खरेदीसोबत. kalamb शहरातील काव्य फॅमिली शोरूममध्ये मिळणार रूप उजळविणाऱ्या, रुबाब वाढवणाऱ्या अशा असंख्य वस्त्रांचा खजिना. डिझायनर प्रिंटेड सिल्क लिलन साड्या, सिल्क शालू, पैठणीसह किड्स वेअर आणि जेंट्स वेअर. तेव्हा वेळ कसला घालवताय? या आणि आजच खरेदी करा. काव्या फॅमिली शोरूम, जिजाऊ चौक, ढोकी रोड, kalamb.
आयोजित केलेला आहे. त्या अजितदादा पिंगळे पाहिजे आणि हाच अभिमान बाळगून आज आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज.
kalamb येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सलग तिसऱ्या वर्षी भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य अशा तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण आज kalamb तालुक्यातील माजी सैनिक आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. हर घर तिरंगा या अभियानांतर्गत तेरा ते पंधरा ऑगस्ट प्रत्येक घरावर तिरंगा फडकवण्याचं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आवाहन केलेलं आहे आणि त्या अभियानाचा भाग म्हणून आज kalamb शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अतिभव्य अशा तिरंगा ध्वजाचं अनावरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.